एकदम पारंपरिक पद्धतीने मातीची भांडी बनवत आहेत.
जुनी पद्धत,
भारी.
200-300 वर्षाची गोष्ट आहे.
हो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे कणकवली तालुक्यातील सांगवे गावामध्ये आणि आज आपण भेट देणार आहोत अनिल चिंदरकर काकांना, जे पारंपरिक पद्धतीने मातीची भांडी बनवतात. तर त्यांच्याजवळ फिरतं चाक आहे जुन्या पद्धतीतलं आणि त्याच्यावरती ते भांडी बनवतात. तर हे बघणं माझ्यासाठी खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण मी पहिल्यांदाच हे सगळं बघणार आहे. तर आता मी चाललो आहे कणकवलीमध्ये, जिकडे आपल्याला आपला मित्र भेटणार आहे अमोल जाधव, आणि त्याच्यासोबत आपण त्या काकांजवळ जाणार आहोत. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कणकवलीत पोहोचलोय आणि आपल्याला भेटलाय अमोल जाधव, सिंधुदुर्ग दर्शन यूट्यूब चॅनलचे सर्व आणि माझ्या लग्नाचा पहिला ब्लॉग याच्या चॅनलवरती झालेला, म्हणजे दुपारी लग्न झालं आणि संध्याकाळी टाकलं ना, संध्याकाळी लगेच ब्लॉग आमच्या सगळ्या घरातल्यांना खूप आवडला. एक नंबर व्हिडिओ असतात, नक्की सबस्क्राईब करा, सिंधुदुर्ग दर्शन. तर आता आपल्याला कुठे जायचं आहे?
आमच्या गावात सांगवे गावात जायचं असा.
सांगवे गाव.
आपला नळवे नाको असा ना, तिकडून सरळ 12 किलोमीटर आणि तिकडे आमचं गाव आणि आमच्या गावामध्ये सांगवे कुंभारवाडीमध्ये सगळे सगळे कुंभारच असतात आणि तिकडे ते चाकावर भांडी वगैरे बनवतात.
हां, ओके ओके. तर आता आपल्याला सांगवे गावात जायचं आहे कुंभारवाडीमध्ये आणि अनिल चिंदरकर काकांना भेटायचं आहे.
होय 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 होय, अनिल चिंदरकर.
ओके, चला. तर फायनली आपण पोहोचलोय सांगवे कुंभारवाडीमध्ये अनिल काकांच्या घरी. आणि घर बघा मस्तपैकी आहे, साईडने असं कुंपण आहे. तर आत्ता आपण अनिल काकांना भेटूया, भांडी बनवतायत. वा, नमस्कार काका.
नमस्कार.
मस्तपैकी जुन्या पद्धतीने चाकावरती भांडी बनवतायत. तर तुमचं पूर्ण नाव कसं?
अनिल आत्माराम चिंदेरकर.
अच्छा, आणि किती वर्षापासून तुम्ही ही भांडी बनवताय?
जवळजवळ 30, 35, 40 वर्ष झाली.
ओके. आणि कुठल्या कुठल्या प्रकारची भांडी तुम्ही बनवता याच्यावरती?
40. हांडो, परत मटणाची सोरकुला वगैरे.
अच्छा.
हो, परत मोठी पाणी तापूची भांडी.
हां हां. मी आतापर्यंत ते मोल्डवरती म्हणजे साच्यावरती भांडी बनवताना बघितली. मला अशा प्रकारे जुन्या पद्धतीने भांडी कशी बनवतात ते बघायचं होतं, म्हणून मी खास करून अमोलला बोललो की मला इकडे यायचं आहे. तर हे बघून खरंच खूप भारी वाटते. मी याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवला आहे मातीच्या भांड्यांचा, पण त्यांच्याजवळ मोल्ड्स होते म्हणजे साचा होते, तर त्याच्यावरती इझी होतं, म्हणजे साच्यामध्ये माती टाकली की त्याच्यामधून भांडं तयार व्हायचं. पण हे स्किलचं काम आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला हाताने बनवावं लागतं.
तर काका इकडे भांडी बनवत आहेत. तर आत्ता आपण बघूया या भांडी बनवण्याची संपूर्ण प्रोसेस. म्हणजे त्या साईडला माती आहे ना,
प्रोसेस.
हो.
ती माती बघूया, त्याच्यानंतर ती बारीक कशी केली जाते आणि नंतर त्याच्यापासून भांडी कशी बनवली जातात.
भांडी कशी बनवतात.
चला तर आत्ता आपण आलोय माती बघायला. हीच माती आहे ना?
हा, ही माती असा. ही माती काय करतात, घेऊन येतात.
हां
आता इकडे पहिली इकडे भेटायची, पण इकडे आता इतकी वर्ष ही माती काढतात ना, त्याच्यामुळे माती ही सगळी संपून गेली.
हां हां ओके.
त्याच्यामुळे.
आता ही दुसऱ्या साईडने आणतात का?
होय होय होय.
माती अशी चिकट आहे, जास्त दगड नाही आहेत पण आहेत थोडे थोडे.
हम्म. कुंभारी माती म्हणतात ते.
कुंभारी माती. ओके. तर हिची प्रोसेस काय असते पुढे?
ही माती हाणायची आणि माती हाणल्याच्या नंतर ही थोडीशी बारीक करतात आणि त्याच्यानंतर ती रस्त्यावर टाकतात. तिकडे आता बघितलंच ना तू या रस्त्यावर, तर रस्त्यावर टाकणार आणि मग रस्त्यावर जाऊन ते बारीक गाडी जाऊन जाऊन बारीक होते.
अच्छा, ओके. ओके, आपण बघूया जाऊन.
होय.
आणि त्याच्यानंतर बारीक होते.
त्याच्यानंतर मग ही माती चाळली जाता.
हां हां
चाळल्याच्या नंतर मग ही माती दाखवते.
ओके, चाळून घेतली जाते.
चाळून घेतल्याच्या नंतर ना ही माती अशी होत आहे बघ. हे बघ किती बारीक.
हां, एकदम पीठ.
हा,
म्हणजे एक पण दगड नाही आतमध्ये.
एक पण दगड नाही. दगड गावलो तर भांडा फुटताला.
बरोबर. तर एकदम बारीक करून घेतात पिठासारखी.
होय होय
आता आपण रस्त्यावर जाऊन बघूया कशी बारीक करतात ते.
होय होय, चल जाऊया.
तर आत्ता आपण रोडवरती आलो आहे आणि या साईडला ही माती टाकली बघा. गाड्या जाऊन जाऊन बारीक होते, म्हणजे दगड आहेत पण ती बारीक होते आणि याच्यानंतर चाळतात ना.
हम्म. होय होय, बारीक. ही खोऱ्यान भरतले माती आणि हयच चाळतले बऱ्यापैकी.
हां,
नंतर तकडे वेगळी चाळतले.
ओके ओके
हा, खडे रवलेले हयच ठेवतले आणि बाकीची खोऱ्यान भरून घेऊन जातात.
ओके. तर ही माती बघा, अशा प्रकारे गाड्या जाऊन थोडीफार बारीक झाली.
होय होय होय
चला आता पुढची प्रोसेस बघूया.
होय.
म्हणजे बारीक झालेली बघितली, आता आपण त्याच्या पुढची प्रोसेस बघूया. पाणी घालून मळतात ती. तर बारीक केलेली माती पाणी घालून मळली जाते ना, त्याचं पण प्रमाण असेल, जास्त पण पातळ नाही, प्रमाणात.
हो. नाही.
ही बघा अशा प्रकारे मळली जाते पिठासारखी, जरा पण दगड नको ना.
नाही.
ही बघा मळलेली माती नंतर या चाकावरती ठेवली जाते अशा प्रकारे आणि त्याच्यानंतर प्रोसेस सुरू होते भांड्याची. संपूर्ण हाताने असा आकार दिला जातो हा बघा. वा, तुमचा आता हात बसलाय ना, म्हणजे सगळी भांडी एकाच साईजची दिसत आहेत आणि सेम सेम. आणि या कापडाने काय करतात?
एक कापडाचा या घेऊन नाही एक तर ते भांड्याचा आकार देतो कापडाच्या ह्यानं.
अच्छा, आणि गुळगुळीत पण होतं ना?
हा, म्हणजे फिनिशिंग सारख्या झाला.
बरोबर.
होय होय.
वा, भांड तयार झालं, मस्त. आणि आता हे काय?
हे पान कुंबियाचा.
कुंब्याचं. हां, त्याच्यावरती ठेवायचं म्हणजे चिकटत नाही.
हा, कुंबियाचे पान त्याच्यावर ठेवा. हा, मग चिकटत नाही.
ओके, तर ही बघा, आज सकाळपासून एवढी भांडी काढली आहेत, सगळी सेम साईजची दिसत आहेत बघा, सेम टू सेम.
ती तकडे
इकडे पण आहेत आणि इकडे पण आहेत, ती बघा, मस्त. अजून एक होतं ना याच्यात,
त्याच्यात अजून दोन होते.
दोन. एकदम पारंपरिक पद्धतीने मातीची भांडी बनवतायत, भारी.
जुनी पद्धत, 200-300 वर्षाची गोष्ट आहे.
हो, आणि हेच मला बघायचं होतं, जिथं साच्यावरती काढलेले आणि एवढं काही भारी वाटलं नाही, आणि जुनी पद्धत एकदम भारी. वा, फक्त हे फिरवण्याची मेहनत आहे. तर काका, तुम्ही याची ट्रेनिंग वगैरे घेतलायत का?
नाही नाही, ट्रेनिंग नाही.
मग कधी?
वडिलांचा हे चक्रावर कसा काम करतात ते पाहून मी लहान असल्यापासून, पाचवी सहावीत असल्यापासून चक्रावर माती घालून त्यांचं बघून मी हे माझी कला शिकलो.
अच्छा, ओके. म्हणजे लहानपणापासून तुम्ही हे सगळं बनवताय आणि आता तुमची फुल प्रॅक्टिस झाली.
होय होय, लहानपणापासून. हा, फुल. आता वय माझा जवळजवळ 60 आहे.
आणि या चाकाला काय? हां, अरे वा.
होय.
आणि या चाकाला काय बोलतात?
हे आमच्या मालवणी भाषेत जतीर म्हणतो.
जतीर.
हा, आणि बाकी इतर आपलं हे चक्र म्हणतात.
चक्र. ओके. आणि या चाकावरती म्हणजे एका तासात किती भांडी बनवू शकता तुम्ही अशा प्रकारची?
एका तासात एवढी छोटीशी जवळजवळ 20 एक बनवू शकतो, 20-25.
अच्छा,
2 तासात 60 एक 70 चाल काढू शकतो.
ओके.
होय.
तर ही पहिली प्रोसेस आहे की ह्याच्यावरून भांडं काढायचं आणि त्याच्यानंतर ते सुकवायचं ना?
सुकवायचं. सुकवायचं नंतर मग एक लाकडी असा हे त्याला आम्ही मालवणीत रवळा म्हणतो.
हां हां,
आता ह्याच्या शुद्ध भाषेत हे म्हणतात लाकडी पट्टी.
पट्टी. ओके.
हां हां
तर हे जुनं चक्र जतीर आणि इकडे आधुनिक, हे बघा.
हां होय. या हे बचत गटामार्फत.
अच्छा, बचत गटामार्फत मिळाले.
होय
पण काका त्यावरतीच भांडी काढतात कारण त्यांना त्याच्यावरती प्रॅक्टिस आहे.
होय. हो नाही, त्याच्यावर भया तर करून देखू काय, काय करून देखू काय देखू.
हां, एखादा दाखवा छोटासा काहीतरी.
थांबा. हे आधी इसं होतंय,
हां, या काढा. याच्यावरती भांडी झाली ना काढून?
काढून द्या.
ओके, आजची भांडी काढून झाली आहेत. काढून झाल्यानंतर साफ वगैरे करावं लागतं का म्हणजे पूर्ण असं माती काढून?
हो, ह्या असा एका वेग किती हा माहिती आहे?
हां
जवळजवळ पंख्याच्या पुढचा वेग हा, पंख्या एवढा वेग हा लाईटवर तो 5च्या ह्याच्यावर ठेवतात तो.
हां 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 हां. आणि हे काम झाल्यानंतर काढून ठेवता की असंच असतं?
नाही, असंच असतं.
अच्छा, थांबलं. आधुनिक मशीनवरती आता बघतायत.
इथं असतेच ती वाईट माती मारीत रवाची लागता.
हम्म, हम्म.
चाल काढताना ते पट्टी हे कपड्याचा हे लावताना हलत राहता ना.
हां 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 हां, बरोबर.
हे बघ, हे बघ, असा होता.
हम्म, हम्म, हम्म. असं असं हलतं.
ते बुडकुडे ठेवता. हे हांड्या टाईप, ह्याच्यावर माती कमी घेतलंय.
हम्म, हम्म.
म्हणजे टाईप झाला, माती कमी घेतली.
होय, होय. वा. तर भांडी आता सुकत ठेवतायत, उन्हामध्ये सुकवायची.
उन्हामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 तास उन्हामध्ये.
ओके. तर आज ही बघा. ओके. तर भांडं तयार झाल्यानंतर त्याला ना इकडे होल असतो खालच्या साईडला, तो नंतर कसा काढला जातो म्हणजे सपाट कसं केलं जातं ते तुम्हाला नंतर दाखवतो.
2 तास
तर ही भांडी आता 2-3 तासासाठी अशा प्रकारे सुकवायला ठेवायची. ही बघा. तर जतिराच्या खालती अशा प्रकारे हा खुट्टा असतो.
ह्या दगडी,
हे काय दगड आहे?
हा त्याला आम्ही भोवरी म्हणतो, भोवरी.
बोरी ती याच्यावरती असते.
गोल फिरण्याची भोवरी खुट्यावर.
बोरी खुट्ट्यावरती ती बोरी असते.
हा हा.
ही बघा.
आणि त्या खुट्याला याचा नाही तेल आहे, अजिबात नाही झिजणार.
आणि हा झिजत नाही,
कात्याचा ह्या साड आहे त्याच्या,
साड. ओके.
खैराचा खैराचा हा कातो काढता होतो.
खैराचा खूट आहे हा, समजलं. भारी. हा कशामध्ये टाकलेला आहे म्हणजे पूर्ण फिट बसलाय.
जमणी फिट भेटला होय, जमणीत आहे तो. हाय तो एवढं.
आणि हे काय बोललात, हे साईडला माती
हे साईडला चक्राची लिपण मातीची काता घालून.
लिपतात, मातीची. ओके. काता घालून लिपलंय हे सगळं.
हे आहे का?
वा. तर हे चाक पण बनवायला खूप मेहनत आहे. हे बघा, मस्त. सगळ्यांना जमणार नाही ते, <laughs> त्याला प्रॅक्टिस आहे त्यालाच.
नाही नाही, ही कला कोणाका म्हणून होती पोरग्यांक आमच्या काय सांगता, निदान एवढी बुडकरी काढू तरी शिका त्या चक्रावर, म्हणजे त्या जिवंत राहू शकता हो.
हां हां <laughs> हां, बरोबर, त्याच
निदान कोणातरी मेलेल्या माणसा होळी झाली तर परत भेटू शकता.
बरोबर बरोबर. ही कला आता संपत चालली आहे.
होय,
नवीन नवीन आहेत ते ट्रेनिंग घेऊन त्या मशीनवरतीच काम करतात.
करतात करतात काय काय लोक आमचे ते नागनाथ कुमार.
पण ही जुनी पद्धत जुन्या लोकांनीच ठेवली अजूनपर्यंत.
हा ही अजून हा,
येस.
पण ही खरी आहे. माका होय ती कला आपणाक आवडत नाही होय त्याच्यावर.
आधुनिक नवीन.
छे,
<laughs>
त्याका कसा स्पीड कसो एकदम सरळ राहा होय ना, असा असा होता नाही.
बरोबर. होय होय. स्टेबिलिटी नाही नवीनला.
ते
तर आता ही भांडी 2 तासासाठी या उन्हामध्ये सुकवायची आहेत. तर आता आम्ही 2 तासांनी येतो, तोपर्यंत तुमचं गाव फिरून येतो.
चालत
चल जाऊया
चल आता काही जाऊचा.
इकडे, जाऊया 2-3 मंदिरं बघूया आणि बाजारपेठ आज रविवार असा ना,
ओके
रविवार
ओके
बाजारपेठ बघूया.
12 वाजेपर्यंत नाही येऊ, तेच
ओके. आता वाजलेत 10.
10
ओके, चला.
चाल.
12 पर्यंत येऊ.
होय,
आता आपण आलोय कुठे?
आमच्या सांगव्यातल्या दत्त मंदिरामध्ये.
दत्त मंदिर.
हां, सांगव्यामध्ये असा खूप भारी आहे
ओके. आपण पोहोचलोय श्री गणेश दत्त मंदिर.
मंदिर.
आतमध्ये जाऊ शकतो.
होय होय होय.
आता आपण
दिरबादेवीच्या मंदिरात जातलो आमच्या.
दिरबादेवी मंदिर, म्हणजे मगाशी येताना वाटेत आपल्याला दिसलं ते, वाटेत येताना दिसलं ते.
आमचं आता मंदिरात दोन गावचा मंदिर आहे. हा, होय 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 होय.
ओके, चला. तर आत्ता आपण पोचलोय दिरबादेवी मंदिर. कुठच्या कुठच्या गावचं?
या दोन गावचं मंदिर आहे, भिरवंडे गावचा आणि सांगवे गावचा.
बिरवंडे आणि सांगवे, दोन गावांचं एक मंदिर.
हा.
सभा मंडप एकदम ऐसपैस आहे, केवढा मोठा आहे बघा, मस्तच.
तिथे ही नावं लिहिलेली आहेत सगळी.
हा अरे देणगीदारांची,
जुन्या एकदम टाईप.
हा अरे सगळी नावं लिहिलेली आहेत, मस्त. म्हणजे दोन गावांची जत्रा एकत्र असते काय?
हा, दोन गाव म्हणजे दोन गावांचं मंदिर, जत्रा एकच, ते भाव होते आणि ते आणि मंदिर त्यांचं एकच असं.
अच्छा, हां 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 हां, ओके. दोन गावांचं एकच मंदिर, म्हणजे माणसं पण जास्त येतील.
होय, माणसं जास्त, दोन गावची माणसं.
या समाधी आहेत. आणि हे कुठचं मंदिर आहे?
हे एक मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये लेडीज जात नाही.
हां, अच्छा, महिलांना प्रवेश नाही.
एक एक कथा असा, त्या कथेनुसार लेडीजला प्रवेश नाही.
ओके.
आणि लेडीज जात नाही.
तुमच्याकडे काय फेमस आहे?
वल्लभ काकांचा वडापाव तो खूप फेमस असा.
हां,
आणि एक काका असं काका काकलो म्हणतात त्यांका, त्यांची भजी फेमस असा, कांदा भजी, कनेरी बाजारपेठेत.
ओके. कनेडी बाजारपेठेत. तर सांगवे गाव फिरून आता परत एकदा काकांजवळ आलोय. वडो एक नंबर, मस्त होतो वडो.
मस्त होतं ना.
तर सुकवलेली भांडी आता आतमध्ये घेतली आहेत. ही बघा, 2-2.5 तास सुकवली ना.
होय,
तर आता पुढची प्रोसेस आपण बघणार आहोत. तर आता आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. आता ही भांडी 2-2.5 तास सुकली आणि आता काय करायचं आहे?
हातान बनवायची आहेत आता ही
तर हा दगड आणि ही रावळा.
दगड, हा रवळा, हा म्हणजे पेटना, हे माडाची आहे.
कसली फळी आहे? वेडला माड.
बेडला बरोबर.
अच्छा, आता दगड आतमध्ये टाकून अशा प्रकारे थापटायचं.
एका काय बोलतात भांड्यात, काय करतात बोलतात?
खायच्या हे आता बुडकुलो घडवणे म्हणजे तयार करणे.
घडवतात. ओके, अच्छा. तर हा होल असतो तो आता बुजणार. ओके, तर त्या फळीला पाणी लावून अशा प्रकारे आपटायचं.
हा, पाणी लावून घडवायचं. कपडा परत घेतला लावून सांगा.
कपड्याला पाणी लावून.
माडाच्या रवळ्याने नुसता साधा एक हात चलवला, जसा मशनीवर चलवतात तसा.
हां हां, ओके
हा, आता दुसऱ्या रवळ्याने फिनिशिंगच्या रवळ्याने हे करायचा.
ओके. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रवळे आहेत
हा, रवळे आहेत. हा,
त्याने फिनिशिंग होते.
हा, थोडासा फिनिशिंग होणार. परत परत सुकूचा लागता हयसर हवेवर सुकून त्याचा परत नंतर फिनिशिंग करायचा.
हां हां, ओके. खूप मोठी प्रोसेस असतात.
हा, हा दगड आतला आता काढला गेला.
ओके
आता ह्या हवेवर परत सुकत ठेवायचा आणि नंतर फिनिशिंग करून घ्यायचा.
ओके.
हा,
तर हा अजून अजून किती वेळ सुकवायचं?
जवळजवळ 1 तास जातो लो हवेनच सुकणार.
ओके, हवेनं सुकवायचं.
हो,
ओके. आणि त्याच्यानंतर काय करायचं असतं
त्याच्यानंतर त्याका फिनिशिंग करीत जायचा.
याच ह्याने? ओके, हां, ओके.
असा असा असा.
तर याचं नाव बुडकुलू ना?
हा, त्याचा बुडकुला
बुडकुला, बुडकुला झाला. आणि आता दुसरं भांड
सुगाड सुगड सुगड
सुगाड, सुगड मकर संक्रांतीसाठी लागतं ते.
ती ह्याची टोका भेटतीत ना?
मकर संक्रांतीसाठी.
पाण्याचो तो पाईप कितीचो हा तो?
ओके,
पाण्याचो खाली पाईप बघ,
पहिली प्रोसेस या लाकडाने नॉर्मली सपाट करून घ्यायचं, आकार द्यायचा, त्याच्यानंतर फिनिशिंग.
पावनाचो ना? चार पाय आहेत ते.
दगड आणि ही पट्टी एकत्र बसवा ना,
हे रवळा, हा पट्टी एकत्रच
नाहीतर आतमध्ये जाईल.
ना. हो, या बघा दुसरा भांडा तयार झाला या.
दुसरं भांडं तयार झालं.
आणि ह्या पितलेला भांडा.
ओके, पूर्ण तयार झालेलं ते बघा, म्हणजे भट्टीला लावून ना,
हा, या बघा बट्टीचा लावून.
भट्टीला लावून अशा प्रकारे भांडं तयार होतं.
हा, हे
हे आवाज असा येतो ना? ओके, हे बघा, हे सुगाड ना पूर्ण?
हे सुगड आणि हा बुडकुला संक्रांतीचा, संक्रांतीचं वाण.
ओके, बरोबर. आता संक्रांतीसाठी हे वापरणार.
हा हे वापरणार.
ओके, तर आता पुढची प्रोसेस म्हणजे हे भांडं आता सुकवायचं, त्याच्यानंतर परत फिनिशिंग, आणि परत फिनिशिंग करून सुकवायचं ना?
हा परत त्याका फिनिशिंग. हा, आधी सुकवायचं जरा, एकदम असा ताट झाला ना असा का त्याच्यात फिनिशिंग करायचं या पॅटर्नने.
हां. हां हां, आणि त्याच्यानंतर परत उन्हाच नाही, अशीच सुकत ठेवायची.
त्याच्यानंतर म्हणजे ना ना अशी अशी ठेवायची, ही ठेवला होती.
ओके, तर या साईडला ही तयार झालेली आहेत भांडी, फक्त आता भट्टीला लावायची बाकी आहेत. पण फिनिशिंग बघा एकदम गुळगुळीत, एक नंबर काम. साईज पण अशी छोटी मोठी वाटणार नाही, एकदम मापात सगळी
होय,
हाती बनवलेली सगळी भांडी आहेत. तर ही भट्टीला कधी लावणार आहात तुम्ही?
परवा.
परवा.
हम्म.
ओके, तर आज आपल्याला बघायला मिळणार नाही आहेत भट्टीला कशा प्रकारे लावतात ती.
हम्म.
तो व्हिडिओ अमोल बनवेल, अमोल जाधव, सिंधुदुर्ग दर्शन AJ. तर आज आपण अनिल काकांसोबत ही संपूर्ण प्रोसेस बघितली की कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने मातीची भांडी बनवली जातात ती.
हा.
तर धन्यवाद अनिल काका, तुम्ही ही परंपरा जपताय आणि पुढे देखील जपतील.
हो, धन्यवाद. हो.
तर मित्रांनो, आज आपण अनिल काकांसोबत मातीची भांडी kshi banavtat तो व्हिडिओ बघितला. एकदम पारंपरिक पद्धतीने ते मातीची भांडी बनवतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.